akole तालुक्यातील कळस खुर्द येथे निळवंडे धरणाच्या डाव्या कालव्याच्या आवर्तनामुळे मोठ्या प्रमाणात पाणी शेतांमध्ये आणि घरांमध्ये शिरले आहे. गत एका महिन्यापासून या कालव्याद्वारे पूर्व भागातील शेतकऱ्यांसाठी पाणी सोडण्यात आलं आहे. परंतु त्यामुळे जमिनीचे पृष्ठभाग उफाळून वर आले असून शेतांमधील उभी पिके पाण्यात बुडाली आहेत. अनेक शेतकऱ्यांची शेती उद्ध्वस्त झाली असून पिकांचे मोठे नुकसान झाले आहे. आदिवासी ठाकर समाजातील घरांमध्ये पाणी शिरल्यामुळे त्यांचे जीवन विस्कळीत झाले आहे. घरातून पाणी बाहेर काढण्यासाठी लोक जीवाचं रान करत आहेत. स्वयंपाक करायची आणि झोपायची सोय उरली नाही. काही घरांच्या भिंतींना चिरा गेल्या असून कधी घर कोसळण्याची भीती व्यक्त केली जात आहे. घरातील सदस्य आता रात्री झोपताना देखील या भीतीने त्रस्त आहेत की घर कधी पडेल आणि ते मातीच्या ढिगाऱ्याखाली गाडले जातील. आदिवासी समाजाच्या मरणयातना. आदिवासी समाजातील लोकांचं जीवन आता एका कठीण परीक्षेत आलं आहे. आम्ही मरणयातना भोगत आहोत, असं स्थानिकांनी भावनिक आवाहन केलं आहे. पाण्यामुळे होणाऱ्या त्रासामुळे त्यांना जगण्याची आशा ते हरवत चालले आहेत. सरकारने आणि प्रशासनाने तातडीनं हस्तक्षेप न केल्यास येथील लोकांचं जीवन आणखीन बिकट होईल. स्थानिक नागरिकांना या परिस्थितीचा आढावा घेऊन तातडीनं उपाययोजना करण्याची आवश्यकता आहे. लोकसभा निवडणूक डोळ्यासमोर ठेवून पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील आणि सत्ताधाऱ्यांनी कामे अर्धवट ठेवून पाणी पळवण्याचा घाट घातला होता आणि त्यामुळे त्या निवडणुकीत त्रस्त नागरिकांनी आपली नाराजी मतपेटीतून व्यक्त केली. akole तालुक्यातील म्हाळादेवी, इंदोरी, मेहेंदुरी, निंब्रळ ही गावे पूर्णपणे उद्ध्वस्त झाली आहेत. अगस्तीच्या व्हाईस चेअरमॅन सुनीता भांगरे, अमित भांगरे यांनी या प्रश्नी अनेकदा आंदोलनं केली. मात्र महायुतीचे नेते मंडळी नुकसानग्रस्त शेतकऱ्यांसाठी रस्त्यावर उतरलेले दिसले नाहीत. कळस येथील सुलतानपूर परिसरात उजव्या कालव्यामुळे शेतकरी नेस्तनाबूत झाला आहे. दोन्ही कालव्यांचं पाणी व्यवस्थापन योग्यरित्या केलं नसल्यामुळे आणि लोकांच्या समस्या दुर्लक्षित केल्यामुळे हे संकट ओढावलं आहे. शेतकरी आणि आदिवासी समाज आता प्रशासनाकडून तातडीच्या मदतीच्या अपेक्षेत आहे. गुलाब तेलम, चंद्रकला तेलम, प्रशांत तेलम, अनिता डोके यांनी ही अपेक्षा व्यक्त केली आहे. akole टाइम्ससाठी मयूर भालेराव, akole.
इथं कळस खुर्द तेलमवस्ती डावा कालवा शेतीचं निळवंड्याचं शेतीचं रोटेशन सोडलेलं आहे. इथं आम्ही आदिवासी वस्ते, घरातून पाणी निघाले, संडासच्या टाक्या सुद्धा लोकवून गेलेले आहे. आमचं पूर्ण बाजरीचं पीक, सोयाबीनचं पीक पाण्याखाली आहे आज आणि घराच्या पायातून सुद्धा पाणी निघालेलं आहे. मातीच्या भिंती आहे ते भिजट झालेले आहे. आमचं जवळजवळ 26 एक माणसांचं कुटुंब आहे आणि आदिवासी समाजाचे आहे.
जेवण करायला सुद्धा जागा नाही, स्वयंपाक करायला सुद्धा नाही, झोपायला सुद्धा जागा नाही आम्हाला. याची शासनानं दखल घ्यावा एवढी नम्रतेची विनंती करतो.
माझे नाव प्रशांत लक्ष्मण तेलम. या ठिकाणी अतिशय पाणी उपाळलं असून आम्हाला झोपायसुद्धा जागा नाही आणि चालायला सुद्धा असं विचित्र वाटतंय आणि घर पूर्ण उपाळून गेले सगळे पार.
मातीचं घर आहे, कधी पडल कधी पडल
मातीचं घर असून सगळ्या पार झोपायला सुद्धा जागा नाही राहिली.
हे कधी पडल त्याचं काय आम्हाला सांगता येत नाही.
हे मातीचे घर असतात ते कधी पडतील सांगताच येत नाही. त्यामुळे शासनाने दखल घ्यावा आणि त्याच्यावर काही निर्णय घ्यावा.
कळस खुर्द लोक, आम्ही गरीब लोक आहे. आमच्या चुलीतूनही पाणी गेले. आम्ही स्वयंपाक कसा करायचा, झोपायचं कसं, जेवण कसे करायचे? घर घर पडतील आमच्या, भीती गेल्या तो भिजून, हार झाल्या भीती भिजून गेल्या, पडाय आल्या. आमची पोरं सोरं लहान लहान दडपली आश्चर्याची, म्हणजे मग काय करायचं? आम्हाला इकडे झोपायला जागा ना, शेतातूनही पाणी, सारं पाणीच, सारं दार पुढूनही पाणी, सारं घरातूनही पाणी. कसं राहायचं आम्ही पोरं सोरं घेऊन? सरपंच चुलीत पेटत नाही, स्वयंपाक होत नाही, चुली पेटते ना, चुलीने पाणी निघालंय. काय करायचं मग?
निघात चुलई पेटत नाही, काय नाही, कसं राहायचं आम्ही? पोरं घेऊन कुठं जायचं आम्ही? भीतीला चिर गेली, पडायला झाले घर आमचे.
आला रे आला, मान्सून सेल आला. आता कोणत्याही खरेदीवर 20 ते 50 टक्क्यांपर्यंत बचत. सेल महाबचत महोत्सव Shri Swami Samarth cloth and matching सेंटरमध्ये सुरू. जेंट्स टी शर्ट रुपये 99 पासून पुढे, परकर रुपये 55 पासून पुढे, ब्लँकेट रुपये 89 पासून पुढे, डॉलर लेगिन 260 रुपये फक्त, रेमंड सुटिंग 50% सूट. तसेच मेन्स फॉर्मल पॅन्ट दोन खरेदी करा आणि मिळवा एक पॅन्ट मोफत. मेन्स फॉर्मल शर्ट एक खरेदी करा आणि मिळवा एक शर्ट मोफत. झील रेनवेअर 20% सूट, जॉकी इनरवेअर 15% सूट. तसंच इतरही खरेदीवर 20 ते 50 टक्क्यांची भव्य सूट. ही ऑफर मर्यादित कालावधीसाठी सुरू. अजून बरेच काही. या, पहा, खात्री करा आणि खरेदीचा मनमुराद आनंद घ्या. आमचा पत्ता: Shri Swami Samarth cloth and matching centre, शाखा नंबर 1, अगस्ती कॉम्प्लेक्स, दुसरा मजला, बाजारतळ, akole. शाखा नंबर 2, होलसेल साडी विभाग, भिंगारे गोडाऊन शेजारी, कचेरी रोड परिसर, akole. संपर्क 7588513133.